आतापर्यंत बारा हजार जातीचे दाखले आपण देण्यात यश आलेलं आहे आणि आजही काही गावात दवंड्या देऊन यादी लावणे त्याचं काम पंचवीस टक्के गावात झालं. आता पुढं आज अधिक पत्र आपण काढतोय सगळ्या कलेक्टरसाठी सतरा आणि अठरा प्रत्येक गावात ज्याची ज्याची नोंद सापडली ते गावाची यादी तिथं लावल्या जाईल. तिथला कोतवाल, रोजगार सेवक, पोलीस पाटील हे त्याचे अर्ज नमुने जातीच्या दाखल्याचे भरून दिल्या जाईल आणि ते भरल्यानंतर लगेच पुटअप होईल समोरच्यासाठी जातीचे दाखले देण्याच्या संदर्भातली जी काही पद्धती आहे ते आपण तिथं करणार आहोत. किरकोळ गुन्हे आणि मोठे गुन्हे जे काही गंभीर गुन्हे आहेत यामध्ये सुद्धा आता छाननी होऊन त्याची प्रोसेस आपण उद्यापासून सुरू करतो आहे. म्हणजे सगळ्या पद्धतीनं ज्या महत्त्वाच्या होत्या का चौपन्न लाख नोंदी जर सापडल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तर त्यातल्या तीस ते पस्तीस हजार नोंदी ह्या आपल्या मराठवाड्यातल्या खास करून आहे. तर त्या सगळ्याच्यामध्ये त्याच्या सगळे सोयऱ्यांना कसं देता येईल त्या संदर्भात सुद्धा आपण एक मसुदा तयार केला. त्याचं अभिस अधिसूचना काढणे ह्या सगळ्याच्या संदर्भात ते पण आम्ही जरांगे साहेबांना सगळं दाखवणार आहोत. आत्तापर्यंत काल आम्ही चार ते पाच घंटे खुद मुख्यमंत्री महोदय, चार पाच सचिव सगळे यांच्यासोबत एक बैठक चार घंटे एका एका शब्दावर प्रत्येक शब्दावर आपली बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये एक मसुदा आपण आता ठे जरांगे साहेबांना दाखवणार आहोत आणि दाखवल्यानंतर त्यांच्यासमोर ते सगळं मांडल्यानंतर तर त्यांच्यामध्ये काय भूमिका त्यांची येतं, त्यांच्यामध्ये अधिक काही मत आहे, काय केलं पाहिजे अधिक, हा सगळा विचार म्हणजे तो सगळा आपण त्यांच्यासमोर ठेवू. आणि प्रशासन दोन्ही गोष्टींना का जास्तीत जास्त दाखले आपल्याला कसे देता येईल, नोंदी सापडल्या पण नोंदीनंतर दाखले जर भेटले नाही त्याला उपयोग नाही आणि मग त्या दा दाखले भेटले पाहिजे, ते खरं तर महत्त्वाचं आहे. नाहीतर मग काय ताट स्वयंपाक केला पण जेवण नाही असं व्यवस्था होऊ नये याची काळजी सरकार घेणार. मी सुद्धा चार चार पाच पाच दिवसांना स्वतः येऊन त्याचे आढावा घेण्याचा प्रयत्न करेल. मंगेशजी चिवटे असेल, मी असेल, आम्ही सगळे चला आता आता विभागावर आलो, उद्या जिल्ह्यावर आपण जाऊ. आणि काय होते का आता एक नमुना आम्हाला भेटलाय मला वाटते का त्यामध्ये काय आहे का राघोजी राव आले. आता राघोजी रावमध्ये गाव आलं पण आडनावच आलं नाही. आता आडनाव न आल्यामुळं शोधणं फार कठीण जातं ना, तर आपण तो एक प्रस्ताव आता नव्यानं तयार करतो. आणि इथल्या मीटिंगनंतर आमच्या लक्षात आलं का राघोजी नाव आहे ते कुंभी पण लिहिलेलं आहे, जे अर्थात हे अशा अशा काही नोंदी आहे त्यात कुंभी स्पष्ट आहे, गावही स्पष्ट आहे, पण ते राघोजी कोण होती त्याची वंशावळ आता का आपला कळावं लागतं, थोडं कठीण आहे. आणि मग हे काढल्यानंतर आपण काय करतोय आता इथे वाजरवाडी असं आहे. पण याची आता आपल्याला काय करावं, वंशवाळ काढावं लागेल, ते आडनाव काढावं लागेल आणि हे काढल्यानंतर आता त्याच्यासाठी एक आपण प्रस्ताव शासनाला लगेच देणार आहोत.
वन विभागाकडून
प्रस्ताव पण तयार केला जाईल लगेच एक दिवसात, त्याला मान्यता देऊन एक वेगळी टीम तयार करावं लागेल. कारण आता ह्या नोंदी सापडल्या, पण नोंदीनंतर त्याचे वंशावळ काढण्यासाठी पण खूप मोठी मेहनत आपल्याला करावं लागणार आहे. कारण काय झालंय का पन्नास साठ सत्तर वर्षात म्हणजे स्वातंत्र्य झाल्यापासून ही प्रॅक्टिसच झाली नाही. मुळात बऱ्याच जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये हे प्रॅक्टिस असतं आणि इथे प्रॉब्लेम काय झालं, कोतवाल बुक आणि जन्मनोंदी, जन्ममृत्यू नोंदी या मराठवाड्यात सापडतच नाही. आमच्याकडे सापडतं. माझ्या इथं गावात कोतवाल बुक म्हटलं का गावात कोतवाल बुक लाखोच्या घरात करोडाच्या याच्यात असेल का एका एका जिल्ह्यामध्ये आपण तीस तीस पंचवीस पंचवीस लाख कागदपत्राची छाननी केलेली आहे. त्याची सगळी माहिती याच्यात आम्ही आता जरांगे पाटील साहेबांना देणार आहोत.
एक कोटी चौऱ्याण्णव लाख
जसं आता संभाजीनगरला चोवीस लाख, जालन्याला एकवीस लाख, परभणी हे भूमी अभि एक कोटी चौऱ्याण्णव लाख
एक एक कोटी चौऱ्याण्णव लाख.
चौऱ्याण्णव लाख तपास.
आपण आतापर्यंत कागदपत्राची पाहणी केली. त्यानंतर तेहतीस चौतीसचे नमुने तपासल्याच जात नव्हते आतापर्यंत.
हम्म.
तेहतीस चौतीस जे काही, आणि इथेच खूप आपल्याला वाव आहे. तेहतीस चौतीसमध्ये आपल्याला एकूण आम्ही जर पाहिलं तर आपण
पुढे हम्म. एकतीस लाख.
एकतीस लाख तेहतीस हजार चारशे साठ तपासलेल्याची संख्या आहे आणि याच्यामध्ये बऱ्यापैकी आता हा कुणबी सापडण्याचा आकडा वाढत चाललेला आहे. आणि प्रत्येक तालुक्यात जर पाहिलं तर एकूण एका गावामध्ये सत्तावीस सत्तावीस गावामध्ये ह्या नोंदी सापडत आहेत. तेहतीस चौतीस त्या जीर्ण आहे, त्या खूप व्यवस्थित हाताळावं लागतं. थोडंसं जर इकडे तिकडे झाडलं तर ते फाटून जातं. आणि तेहतीस चौतीस नमुना आहे ना आपला,
इसम इसमवारी इसमवारी आणि खातेसुमारी
भूमी अभिलेख विभागाकडचा नमुना जुना.
तो भूमी अभिलेखवरचा जुना नमुना आहे, ते काय म्हणतो त्याला,
जनगणना, त्या त्यावेळची जनगणना इसमवारी आणि खातेसुमारी जनगणना, त्या काळची जनगणना.
इसमवारी आणि खातेवारी का काहीतरी आहे, ते अठराशे अठ्ठावन्नच्या त्या काळातली आहे, ते खूप जुनी आहे. खरं तर अगोदर आंदोलन झालं असतं तर हे चांगले अधिक सापडले असते, पण आंदोलन लेट झालं आणि सरकार पण आता लेट चांगलं आलं. <laughs> तर हे सगळ्याच आता हे आपण अधिसूचनेमध्ये घेतलं, तेहतीस चौतीसचे नमुने पाहावे की नाही पाहावे हे पण पहिले नव्हतंय.
नव्हतं.
आता तेहतीस चौतीसचे नमुने हे पुरावा म्हणून पाहावं लाव लावायच्यासाठी अधिसूचनामध्ये जो नियम आपण केलेला आहे ते पण उद्यापासून ते पण ज मला वाटते लागू होईल.
हे पण देवी
एकंदरीत देवीचे साथीचे आपण पाहतो का ते काय म्हणतंय त्र्यंबकेश्वर असेल, राक्षस भवन असेल, अधिक काय देवीच्या साथीत काही आडनावं आणि कुणबी काही इतरही जातीचे सापडलेले आहे.
हैदराबाद हाऊसमध्ये आपल्याला प्रचंड मोठ्या प्रमाणात तिथं आकडेवारी आहे, पण ते कागदपत्र आपल्याकडे आहे, त्याची पाहणी आता जोरात, त्याच्यात पण भरपूर फायदा आपल्यामध्ये होईल. आणि आता दोन अधिसूचना, तीन अधिसूचना आपण काढतोय. सगळे सोयरेची, जुन्या पुराव्याची जे तेहतीस चौतीस घेतली नव्हती त्याची अधिसूचना निघाली, ते लागू होणार. आणि पुन्हा आम्ही सगळ्यांना आग्रह धरला, जरांगे पाटील साहेबांची प्रामुख्यानं मागणी होती का त्र्यंबकेश्वर, राक्षस भवन, भटाकडे असलेली माहिती, पोलीस पाटलाकडे असलेली माहिती, गाव स्तरावर असलेली माहिती किंवा तुमची नो लसीकरण देवीची ही माहितीसुद्धा पुरावा म्हणून गृहीत धरला पाहिजे किंवा सहपुरावा म्हणून, तर त्याची अधिसूचना दोन एक ते दोन दिवसात निघणार आहे. म्हणजे आपण बऱ्यापैकी आता दोन अधिसूचनेमध्ये हा मार्ग अतिशय सुकर आणि सुलभ करण्याचा आपण प्रयत्न करू. आता प्रशासनातल्या काही थोड्या काय झालं, काम झालं पण ते बाहेर आलं नाही. म्हणजे आता इतकं मोठं काम त्यांनी केलेलं आहे. काय झालं, एखादी वंशवाढ जर आपण पाहिली तर आता हा रामोजी का राघोजी आहे, तर ह्या राघोजीचं आडनावच नाही आहे नोंदमध्ये, त्याचं आडनाव शोधावं लागतं, त्याचं वंशज शोधावं लागतं आणि मग आपल्याला समोर थोडं किचकट आहे. आणि त्याच्यासाठी सुद्धा आता आपण नवीन टीम कामाला लावतोय. म्हणजे शासनाकडे लगेच प्रस्ताव, त्याचा अर्था, त्याच्या खर्चा गिर्चा सहित ते सगळी टीम पाहून ते वंशवाढ झाली का मग आपल्याला लगेच त्याचा व्यापकता त्याच्यामध्ये येईल. असं एकंदरीत जे कुंभी आहे ते सुटू नये हा प्रयत्न नक्की मला वाटते होईल.